मग काही जण म्हणतील की याची काय खात्री की मी जर भगवंताचा भक्त झालो तर मी प्रत्येक क्षणी आनंदमय राहील, याची काय गॅरंटी, काय वॉरंटी, काय खात्री, कोण हमी देऊ शकतं? हे सुद्धा आपल्याला एका उदाहरणाद्वारे समजून घ्यावे लागेल. जसा एखादा परदेशात जाऊन आलेला मनुष्य आपल्या शेजारी राहत असेल आणि त्या मनुष्याने परदेशाचे वर्णन केले, परदेशामध्ये अमेरिकेमध्ये अशा अशा गोष्टी असतात, अशा अशा इमारती असतात, तो देश एवढा प्रगल्भ आहे, विकसित आहे, त्या देशामध्ये एवढ्या सुखसोयी आहेत, असे जेव्हा तो अमेरिकेला किंवा परदेशात जाऊन आलेला मनुष्य आपल्याला सांगतो तेव्हा आपण त्या मनुष्यावर विश्वास ठेवतो ना हो. त्याचप्रमाणे आनंदाचा प्रत्येक क्षणी अनुभव घेतलेल्या संतांच्या वचनावर, संतांच्या सूचनावर विश्वास आपण त्याचप्रमाणे ठेवायला हवे. कारण हे सर्व संत गुरु त्या आनंदमय भगवंताचा अनुभव प्रत्येक क्षणी घेतलेले आहेत. किंबहुना तो आनंदमय परमात्मा ह्या संतांच्या गुरूंच्या हृदयात प्रत्येक क्षणी निवास करत होता आणि आजही आहे. ज्याप्रमाणे परदेशात जाऊन आलेल्या मनुष्यावर आपण विश्वास ठेवतो, त्याचप्रमाणे आनंदमय परमात्म्याची ओळख झालेल्या प्रत्येक संतांच्या वचनावर, गुरूंच्या वचनावर आपण विश्वास ठेवायला नको का हो? एखाद्या प्रवासामध्ये आपल्याला वाटाड्या भेटला, जरी आपली त्याची ओळख नसेल पण तो वाटसरू आपल्याला वाट दाखवत असेल तर त्या अनोळखी व्यक्तीवर सुद्धा आपण विश्वास ठेवतो. मग तर हे संत आणि गुरु आपल्याला त्या आनंदमय भगवंताची सारखी सारखी कळवळून ओळख करून दाखवण्याचा प्रयत्न या ज्ञानेश्वरीतून, विविध अभंगातून, विविध ओव्यातून, श्लोकातून आपल्याला करतात ना हो. मग आपल्याला त्या संतांच्या गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवायला काय हरकत आहे हो? आपण सर्वजण त्या संतांच्या माऊलींच्या वचनावर विश्वास ठेवूयात हो. आणि तेच आपल्याला आनंद यात्रेची वाट दाखवणार आहेत, तेच आपले वाटाडे आहेत हो. त्यांच्या वचनांवर, त्यांच्या आज्ञेवर, त्यांच्या सूचनांवर आपण विश्वास ठेवूयात.
कारण हे संत, हे गुरु स्वतःसाठी एक क्षण पण जगत नाही, ते जगतात ते अखिल मानव समाजासाठी जगतात, निस्वार्थपणे त्यांचे जीवन जगतात. आपण आनंदमय परमात्म्यावर विश्वास ठेवावा याच्यामध्ये त्यांचा कोणताच स्वार्थ नसतो, त्यात फायदा हे आपलाच आहे. त्यामुळे संतांच्या वचनावर विश्वास ठेवणे ही अनन्य भक्त होण्याची पहिली पायरी आहे. आणि मग हे संत, हे गुरु आपल्याकडून काय अपेक्षा करतात हो? आपल्याकडून एकमात्र अपेक्षा करतात की जेवढे जमेल तेवढे, जेवढे शक्य आहे तेवढे त्या भगवंताचे, त्या आनंदमय असलेल्या परमात्म्याचे, त्या प्रसन्नमय असलेल्या भगवंताचे, जो तुझ्या हृदयातच प्रत्येक क्षणी राहत आहे, निवास करत आहे, त्या भगवंताचे थोडे थोडे स्मरण कर हो. जेवढे शक्य असेल तेवढे नामस्मरण कर, जेवढे शक्य असेल तेवढे भजन कर, जेवढे शक्य असेल तेवढे कीर्तनाला जा, प्रवचनाला जा. दिवसातून चोवीस तास असतात, तू आठवड्यातून एक तास जा. एवढी कळवळून विनंती प्रत्येक संत आणि प्रत्येक गुरु आपल्याला करतात हो. ज्याप्रमाणे मीठ खाल्ल्यानंतर तोंड गोड करण्यासाठी साखर लागते, त्याचप्रमाणे विषय सुखाच्या मिठामागे धावणाऱ्या मनुष्याला तोंड गोड करण्यासाठी म्हणजे आनंद निर्माण करण्यासाठी त्या भगवंताच्या नामस्मरणाची, त्या भगवंताच्या भजनाची आवश्यकता आहे हो. हे कळवळून अगदी पोट तिडकीने संत ज्ञानेश्वर माऊलींसारखे महान संत देखील सांगतात, विषय सुखाचे मीठ खाऊन जेव्हा तोंड खारट होत पडते तेव्हा नामस्मरण रूपी साखर खाऊन तोंड गोड करावे, म्हणजे जीवन आनंदमय करावे. फक्त सणाच्या दिवशी नाही तर प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणी, अगदी शेवटच्या श्वासाला देखील मनुष्याने आनंदमय जीवन जगण्याचा प्रयत्न त्या भगवंताच्या नामस्मरणाच्या आधारे, भजनाच्या आधारे, कीर्तनाच्या आधारे, प्रवचनाच्या श्रवणाच्या आधारे करावा.
म्हणजे मनुष्य त्याचा आनंद कोणत्याही परिस्थितीवर अवलंबून ठेवणार नाही, कोणत्याही व्यक्तीवर त्याचा आनंद अवलंबून राहणार नाही, कोणत्याही वस्तूवर देखील त्याचा आनंद, त्याची प्रसन्नता राहणार नाही. एखादा व्यक्ती असो नसो, एखादी वस्तू मिळो न, न मिळो, एखादी परिस्थिती आपल्या मनासारखी असो किंवा नसो, एखादे ठिकाण आपल्या मनासारखे असो किंवा नसो, जो अनन्य भक्त असतो, जो आपल्या गुरूंचा परमशिष्य असतो, त्याचा आनंद प्रत्येक क्षणी टिकतो, कारण तो आनंद शाश्वत असतो, तो आनंद तात्पुरता नसतो. एखाद्या व्यक्तीवर, वस्तूवर, परिस्थितीवर आणि ठिकाणावर अवलंबून असणारा आनंद तात्पुरता आनंद तो नसतो. अनन्य भक्ताचा आनंद, परमशिष्याचा आनंद हा शाश्वत आनंद असतो. ह्या संतांच्या वचनावर आपण विश्वास ठेवूयात हो. कारण जो अभक्त असतो, जो शिष्य आपल्या गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवत नाही, तो मनुष्य त्याच्या जीवनात सर्व काही असून प्रेमाचा अनुभव, करुणेचा अनुभव, आनंदाचा अनुभव, प्रसन्नतेचा अनुभव घेऊ शकणार नाही हो. आणि असा हा अभक्त, अशिष्य, माऊली म्हणतात की एखाद्या जीव गेलेल्या शरीरासारखा आहे. एखाद्या शरीरामध्ये जीव नसेल तर त्या शरीराचा काही उपयोग आहे का हो? मग मनुष्य जीवन मिळून जर तो मनुष्य भक्त होऊ शकला नाही, कोणाचाही व्हावा, कोणत्याही देवाचा व्हावा, त्याने ठरवावे. हे संपूर्ण स्वातंत्र्य त्या मनुष्याला आहे की त्याने त्याचे ठरवावे की त्याला भगवंत कोणाला मानायचे आहे, त्याला कोणाला गुरु मानायचे आहे, त्याने ठरवावे. पण भक्तीमध्ये रममाण काही क्षण तरी व्हावे. आपल्या गुरूंचे वचन सार्थक करण्याचा प्रयत्न थोडा तरी करावा. हीच कळवळून विनंती भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला करत आहेत आणि ही विनवणी करत आहेत की अरे बाबा, तू त्या भगवंताचा अनन्य भक्त होऊन राहा, तू तुझा गुरूंचा परमशिष्य होण्याचा प्रयत्न कर, मग तुला शाश्वत आनंद अखंडपणे चिरंतन टिकणारा आनंद, सतचित आनंद याचा अनुभव प्रत्येक क्षणी येईल. हा संदेश, हा उपदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला करत आहेत. पण हे करण्यासाठी, अनन्य भक्त होण्यासाठी त्या भगवंताचे नामस्मरण, त्या भगवंताचे चिंतन, कीर्तन, प्रवचनाचे श्रवण आणि भजन काही क्षण तरी करारे, असे भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला परत एकदा कळवळून विनंती करत आहे, पोट तिडकीने हात जोडून सांगत आहे. आज परत एकदा आपण सर्वांनी या आनंद यात्रा, नामस्मरण सेवा, प्रवचन सेवा करण्याची संधी दिली, सौभाग्य दिले, त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आपण ह्या प्रवचन सेवेनंतर पुढील काही मिनिटे जगद्गुरु संत तुकारामांचा एक अभंग श्रवण करणार आहोत. त्यानंतर काही मिनिट परत नामस्मरण सेवा करूयात, कारण आपल्याला त्या भगवंताचे अनन्य भक्त व्हायचे आहे, आपल्याला आपल्या गुरूंचे परमशिष्य व्हायचे आहे. मग परत थोडा वेळ नामस्मरण करूयात, काही मिनिटेच करूयात आणि त्याआधी जगद्गुरु संत तुकारामांचा एक अभंग याचे श्रवण करूयात. आजची झालेली नामस्मरण सेवा, वाणी सेवा आणि आता आपण जी अभंग सेवा, गायन सेवा करणार आहोत, ही वाणी सेवा, नामस्मरण सेवा, अभंग सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरणी मनोभावे अर्पण करूया. आपल्या आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. आणि आता आपण जगद्गुरु संत तुकाराम यांचा अभंग याचे श्रवण करूया. त्यानंतर काही मिनिट डोळे बंद करून नामस्मरण करूया. जगद्गुरु संत तुकारामांचे अनेक महान अभंग आहेत, त्यापैकी एक महान अभंग म्हणजे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे.
विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद
आपण ह्या अभंगाचे श्रवण करताना मनातल्या मनात हा अभंग गुणगुणू शकतो. या आनंदाच्या डोहात
आनंदाची अंग,
आपणही अभ्यंग स्नान आनंदाचे करूया.
आनंदाची अंग आनंदाचे, आनंदाची अंग आनंदाचे,
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग,
आनंदाचे डोही आनंद तरंग.
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
गायन सेवा मनातल्या मनात करूया.
विठ्ठल रखुमाई,
आपण सुरामध्ये स्वरामध्ये गाणे आवश्यक नाही. संत तुकारामांच्या भावाने गायन सेवा करणे आवश्यक.
काय काहीची या बाही, काय सांगू झाले,
भगवंताला स्वर लागत नाही, भगवंताला भाव लागतो.
काय सांगू झाले, काय सांगू झाले,
काहीची या बाही
तुझे चाली नाही, तुझे चाली नाही आवडी.
संत तुकारामांचा हा भाव आहे.
आवडी
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, गर्भाचे आवडी
मातेचा डोहाळा, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे,
तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही
आनंद तरंग.
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
तुका म्हणे तैसा ओतला से खसा, तुका म्हणे तैसा ओतला से खसा.
संत तुकाराम म्हणतायत की अरे भगवंता, तुम्हाला आनंदाने इतका माझ्या हृदयामध्ये ओतला गेला आहेस.
तुका म्हणे तैसा ओतला से खसा. आ, आ,
तुका म्हणे तैसा ओतला से ठसा, तुका म्हणे तैसा तला से.
तुका म्हणे तैसा ओतला से खसा. अनुभव सरिसा,
आनंदाचा अनुभव
अनुभव सरिसा,
मुखा आला, अनुभव सरिसा मुखा आला.
अनुभव सरिसा,
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग,
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग, आनंदाची अंग, आनंदाचे, आनंदाची अंग, आनंदाचे, आनंदाचे डोही
आनंदाची अंग आनंदाचे, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही
आनंद तरंग.
विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. विठ्ठल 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 विठ्ठल.
संत तुकारामांचा विठ्ठलाबद्दल हा भाव आहे की भगवंता, तू माझ्या हृदयामध्ये इतका आनंद भरलेला आहेस की जो अनुभव आहे तो अनुभव जशाच्या तशा माझ्या मुखातून बाहेर पडत आहे आणि ह्याचे माझ्यावर काहीच नियंत्रण नाही. आनंदाची अंग आनंदाचे. पुढील काही मिनिट आपण नामस्मरण सेवा करूयात आणि त्यानंतर आजचे साप्ताहिक सत्संग सफल संपूर्ण झाले आहे, त्यामुळे त्या भगवंताचे, त्या गुरूंचे कृतज्ञता व्यक्त करूयात.
Krishna Krishna Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare.